सिरियल शूट करत असताना, ॲक्शन सिक्वेन्स शूट करत असताना मी पडले आणि मला थोडंसं लागलंय.
मालिकेतील कलाकार नेहमीच प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करतात. बरेचदा सेटवर कलाकारांचा अपघातही झालेला पाहायला मिळतो. अशातच तुला जपणार आहे या मालिकेतील महिमा म्हात्रेने अपघाताविषयी सांगितले. महिमा म्हात्रे मालिकेत मीराची भूमिका साकारत आहे. गेल्या काही दिवसांपासून मीरा मालिकेतून गायब होती. नुकतंच मालिकेत तिचा दमदार कमबॅक दाखवण्यात आला. कमबॅक एपिसोडमध्ये जीवाची बाजी लावून तिने अथर्वचा जीव वाचवला होता. या दरम्यान मीराच्या नाकावर झालेली जखम आणि तिच्या डोळ्यांचा बदललेला रंग या गोष्टींकडे प्रेक्षकांचं लक्ष गेलं आणि सोशल मीडियावर तिला याविषयी असंख्य प्रश्न विचारण्यात आले. अलीकडेच मीरा म्हणजेच अभिनेत्री महिमा म्हात्रेने याविषयी व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना प्रश्नांची उत्तरं दिली. ती म्हणाली, तुमच्यापैकी अनेक जण मेसेज, डीएम किंवा कमेंट करून विचारत आहेत की मीरा तुझ्या नाकावर काय झालंय? याचं उत्तर देत ती म्हणाली, मालिकेमध्ये ॲक्शन सिक्वेन्स शूट करत असताना मी पडले आणि मला लागलं. डॉक्टरांनी त्यावर लगेच मेकअप करू नये असा सल्ला दिला. त्यांच्याच सल्ल्याने आम्ही आता पट्टी लावून शूट करतोय.
की तुमच्यापैकीच अनेक जण मला मेसेज, डी एम किंवा कमेंट्स करून विचारतायत की मीरा तुझ्या नाकावर काय झालंय? तर मला त्यांना सांगायचं आहे की सिरियल शूट करत असताना, ॲक्शन सिक्वेन्स शूट करत असताना मी पडले आणि मला थोडंसं लागलंय आणि डॉक्टरांनी त्यावर लगेच मेकअप करू नये असा सल्ला दिला आणि त्यांच्याच सल्ल्याने आम्ही आता पट्टी लावून शूट करतोय.
महिमा पुढे म्हणाली, ही दुखापत डोळ्याच्या अगदी जवळ असल्याने मला लेन्स लावता येत नाहीये, म्हणूनच मी माझ्या खऱ्या डोळ्यांनी शूट करतेय. त्यामुळे तुम्हाला मालिकेमध्ये हा नवीन लुक पाहायला मिळतोय. शेवटी महिमा म्हणाली, मला माहीत आहे यापूर्वी तुम्ही मीरावर खूप प्रेम केलंय. आता मीरामध्ये जो छोटासा बदल पाहायला मिळतोय तो तुम्ही स्वीकारून तिच्यावर आधीपेक्षा जास्त प्रेम कराल, असं म्हणत तिने हात जोडून प्रेक्षकांनी व्यक्त केलेल्या काळजीबद्दल आभार मानलेत.
नमस्कार, मी मीरा. आशा करते की तुम्ही सगळे मस्त असाल. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की तुमच्यापैकीच अनेक जण मला मेसेज, डी एम किंवा कमेंट्स करून विचारतायत की मीरा तुझ्या नाकावर काय झालंय? तर मला त्यांना सांगायचं आहे की सिरियल शूट करत असताना, ॲक्शन सिक्वेन्स शूट करत असताना मी पडले आणि मला थोडंसं लागलंय आणि डॉक्टरांनी त्यावर लगेच मेकअप करू नये असा सल्ला दिला आणि त्यांच्याच सल्ल्याने आम्ही आता पट्टी लावून शूट करतोय आणि डोळ्याच्या जवळ असल्यामुळे मला लेन्स लावता येत नाही आहेत आणि म्हणूनच मी माझ्या खऱ्या डोळ्यांनी शूट करते, म्हणून तुम्हाला हा नवीन लुक दिसतोय सिरियलमध्ये. त्याचबरोबर मला तुमचं खूप मनापासून आभार व्यक्त करायचे आहेत, कारण मी मध्यंतरी एपिसोड्समध्ये दिसत नव्हते तेव्हासुद्धा तुम्ही खूप मेसेज केले, खूप कमेंट्स केल्या, खूप डी एम्स आले मला की मीरा तू कुठे आहेस, बरी आहेस ना, लवकर ये, आम्ही तुझी वाट पाहतोय. सो या सगळ्या दरम्यान मला तुमचं प्रेम कळत होतं आणि मला खूप छान वाटत होतं ते मेसेजेस वाचून.
तर मला माहिती आहे की यापूर्वी तुम्ही मीरावर खूप प्रेम केलं आहे आणि हा जो मीरामधला छोटासा चेंज आहे तो तुम्ही एक्सेप्ट करून मीरावर अगोदरपेक्षा जास्त प्रेम कराल. आणि त्याचबरोबर आता आपल्या सिरियलमध्ये नवीन नवीन ट्विस्ट तर येतच आहेत, सो तुमचं मनोरंजन तर होणारच आहे. तर thank you so much इतक्या प्रेमासाठी आणि तुमच्या काळजीसाठी. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.